नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिलीच्या बालभारतीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 18, अक्षरगट क्रमांक 5. चित्रावरून आपण पुढील अक्षरांची ओळख करून घेणार आहोत. हे अक्षर आहे द. आता द ची चित्रे पाहू. द वरून दात, द वरून चित्र आहे नदी, हे चित्र आहे दरवाजा. आता चित्राच्या नावातील द अक्षराला गोल करू. दात मधलं द, नदीमधलं द, दरवाजामधलं द.
आता आपण द या अक्षराची ओळख करून घेणार आहोत. हे आहे द. आता ते गिरवूयात. प्रथम उभी रेष, त्यानंतर अर्धगोल, नंतर तिरपी रेष गिरवूया, त्यानंतर वरची आडवी रेष. हा झालं द. आता द एकाच ओळीत लिहायचं. The the the.
हे अक्षर आहे ड. आता ड ची चित्रे पाहू. ड वरून डब्बा, ड वरून बेडूक, ड वरून डमरू. आता चित्राच्या नावातील ड अक्षराला गोल करू. डबा मधलं ड, बेडूक मधलं ड, डमरू मधलं ड.
आता आपण ड अक्षराची ओळख करून घेणार आहोत. हे आहे ड. आता ते गिरवूयात. प्रथम उभी रेष काढून छोटा अर्धगोल, त्यानंतर त्याच्याखाली दुसरा अर्धगोल, त्यानंतर वरची आडवी रेष. हा झाला ड. आता ड एकाच ओळीत लिहूयात. ड ड ड.
हे अक्षर आहे व. आता व ची चित्रे पाहू. व वरून वड, व वरून वाघ, व वरून विमान. आता चित्राच्या नावातील व अक्षराला गोल करू. वड मधलं व, वाघ मधलं व, विमान मधलं व.
आता आपण व अक्षराची ओळख करून घेऊयात. हे आहे व. आता प्रथम एक अर्धगोल, त्यानंतर उभी रेष आणि शेवटी वरची आडवी रेष. हा झाला व. आता व एकाच रेषेत लिहूयात. व व व व.
हे अक्षर आहे ग. आता ग ची चित्रे पाहू. ग वरून गाय, ग वरून गूळ, ग वरून गुलाब. आता चित्राच्या नावातील ग अक्षराला गोल करू. गाय मधलं ग, गूळ मधलं ग, गुलाब मधलं ग.
आता ग अक्षराची आपण ओळख करून घेणार आहोत. हे आहे ग. आता ते गिरवूया. प्रथम उभी रेष काढून एक गोल काढायचा, त्यानंतर शेजारी उभी रेष आणि नंतर शेवटी वरची आडवी रेष. हा झाला ग. आता ग अक्षराचे लेखन आपण सरळ रेषेत करायचं. ग ग ग.
खालील पुन्हा पुन्हा अक्षर येऊन तयार झालेले शब्द वाच व लिही. झरझर, सरसर, गरगर, वरवर, झिमझिम, दूर दूर, गडगड, हळूहळू, चरचर, मळमळ, मलमल, भुरभुर, सळसळ, वळवळ, घरघर, मचमच. हे अक्षर आहे ऐ. आता ऐ अक्षराची चित्रे पाहू. ऐक, ऐवज, ऐरण. आता चित्राच्या नावातील ऐ अक्षराला गोल करू. ऐक मधलं ऐ, ऐवज मधलं ऐ, ऐरण मधलं ऐ.
आता आपण ऐ अक्षराची ओळख करून घेऊयात. हे आहे ऐ. आता ते गिरवूयात. प्रथम उभी रेष, नंतर तिरपी रेष. आता उभी रेष काढून थोडंसं वळण, त्यानंतर आडवी रेष आणि शेवटी वरचा एक मात्रा म्हणजेच तिरपी रेष. आता आपण त्याचं लेखन करूयात. ऐ ऐ ऐ. आता आपण दोन मात्रा या स्वरचिन्हाची ओळख करून घेऊयात. अक्षराने दोन मात्रा याचा उच्चार कसा करायचा ते पाहूयात. म आणि दोन मात्रे मै, क आणि दोन मात्रे कै. ल आणि दोन मात्रे झालं लै. घ आणि दोन मात्रे झालं घै. र आणि दोन मात्रे झालं रै. ब आणि दोन मात्रे झालं बै. स आणि दोन मात्रे झालं सै. प आणि दोन मात्रे झालं पै. त आणि दोन मात्रे झालं तै. न आणि दोन मात्रे झालं नै. च आणि दोन मात्रे झालं चै. ळ आणि दोन मात्रे झालं ळै. ह आणि दोन मात्रे झालं है. द आणि दोन मात्रे झालं तै. झ आणि दोन मात्रे झालं झै. ड आणि दोन मात्रे झालं डै. ग आणि दोन मात्रे झालं गै. व आणि दोन मात्रे झालं वै.
खालील दोन मात्रा असणारे शब्द वाच व लिही. पैसा, सैनिक, शैला, मैदान, कैरी, कैद, कैलास, मैना, दैव, बैल, कैवारी, चैताली, दैवत, वैरी, हैबती, कैदी, पैलवान, पैलतीर, वैमानिक, बैलगाडी, पैसा अडका, हैवान, गैरहजर, वैचारिक. वाचनपाठ 5चे वाचन करूयात. मुले सहलीला निघाली.
रवीही सहलीला निघाला. आईने लाडू चिवडा केला. चपाती व उसळ केली. गरम डबा दिला. आवडीची कैरी दिली. नगमा आली, वैदेही आली. सहलीची बस निघाली. वाचनपाठ 5 वरती काही प्रश्न आहेत. पाहू कोण उत्तर सांगतंय. पहिला प्रश्न आहे, मुले कोठे गेली? तर त्याचं उत्तर आहे, मुले सहलीला गेली. आता प्रश्न दुसरा, सहल म्हणजे काय? तर त्याचं उत्तर आहे, सहल म्हणजे मनोरंजन किंवा अभ्यासासाठी फिरायला जाणे. प्रश्न तिसरा, आईने रवीसाठी कोणकोणते पदार्थ बनविले? तर त्याचं उत्तर आहे, आईने रवीसाठी लाडू, चिवडा, चपाती व उसळ हे पदार्थ बनविले. प्रश्न चौथा, तुला सहलीसाठी कोठे जायला आवडेल? उत्तर आहे, मला सहलीसाठी बागेत, किल्ल्यावर किंवा समुद्रावर जायला आवडेल. प्रश्न पाचवा, तुला कोणता पदार्थ खायला आवडतो का? तर त्याचं उत्तर आहे, मला केक आवडतो, मला आईस्क्रीम आवडते, मला लाडू आवडतो कारण ते गोड असतात. चित्र बघ, नाव पूर्ण कर. प्रथम चित्र पाहूयात. चाक, हे चित्र आहे मिरचीचं, हे चित्र आहे चिक्कूचं, हे चित्र आहे कैरीचं. आता चाकामधलं चा लिहिलं आणि नाव पूर्ण झालं चाक. मिरचीमधलं मी लिहिलं आणि नाव पूर्ण झालं मिरची. चिक्कूमधलं कू लिहिलं आणि नाव पूर्ण झालं चिक्कू. कैरीमधलं कै लिहिलं आणि त्या चित्राचं नाव पूर्ण झालं कैरी. धन्यवाद बालमित्र हो.